आणि या सगळ्या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर सर. शैलेंद्र देवळाणकर सर, आताची जी स्थिती आहे, आपलं पहिलं ऑब्झर्वेशन काय आहे या सगळ्या एकूणात परिस्थितीबद्दल?
अतिशय दुर्दैवी, केवळ बांगलादेशसाठी नाही तर बांगलादेशमधल्या लोकशाहीच्या भवितव्यासाठी, बांगलादेशच्या आर्थिक विकासासाठी, भारतासाठी आणि एकूणच दक्षिण आशियासाठी ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. बांगलादेशने गेल्या काही वर्षांमध्ये एक इस्लामिक देश असूनही आर्थिक उदारीकरणाचा मार्ग पत्कारत मोठ्या प्रमाणावरती निर्यात वाढवली होती. आपल्या आर्थिक विकासाचा दर हा 5 ते 6% ठेवला होता. आपला जो परकी गंगाजळी ती मोठ्या प्रमाणावरती वाढवली होती आणि पाकिस्तान सारख्या एका देशाबरोबर, ज्या पाकिस्तानमधनं फुटून bangladesh स्वतंत्र झालेला होता, त्याच पाकिस्तान पुढे एक आदर्श निर्माण केलेला होता. दोन इस्लामिक देश, पण एकाने आर्थिक विकासाची ज्या पद्धतीने कास धरून प्रगती केलेली होती, त्याच्या पुढे पाकिस्तान जो कट्टरतावादाच्या विळख्यामध्ये अडकलेला होता, अस्थिरतेमध्ये अडकलेला आहे, त्याच्या पुढच्या ह्या दोघांचा विरोधाभास ज्याच्या माध्यमातून स्पष्ट होत होता, त्या विरोधाभासाला आणि त्या प्रगतीला आता ह्या संपूर्ण ह्या तिथल्या अस्थिरतेमुळे एक प्रकारचा काळीमा फासली गेली, एक प्रकारचा डाग लागलेला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि जिथं 15 वर्ष शेख हसीनांच्या पंतप्रधान पद त्यांच्याकडे होतं, अवामी लीगचं स्टेबल गव्हर्नमेंट होतं, त्यावेळेला जो प्रकारचा विकास तिथं घडून आलेला होता, आता मात्र ज्या पद्धतीने तिथं घटना घडता आहेत त्यामुळे एकूणच त्यांच्या लोकशाहीचं भवितव्य हे अंधारात आहे आणि याचा नकारात्मक परिणाम हा बांगलादेशच्या आर्थिक विकासावरती, बांगलादेशच्या निर्यातीवरती निश्चितपणे होईल असं आपल्याला या सगळ्या परिस्थितीमधनं दिसून येतं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या देशाने आपल्या निर्मितीनंतर 1971 नंतर ज्या बांगलादेशने आपला बहुसंख्य काळ हा लष्करी हुकुमशाहीमध्ये, राजवटीमध्ये घालवला आणि अथक प्रयत्नांनी तिथल्या लोकांनी लष्कराला बाजूला करत लोकशाहीचा मार्ग स्वीकारला, त्या देशामध्ये असा प्रसंग घडावा आणि पुन्हा एकदा लष्कराला आपली मान वर करायला किंवा आपला हस्तक्षेप वाढवायला वाव मिळावा अशी परिस्थिती निर्माण झाली, हे निश्चितच दुर्दैवी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
देवळाणकर सर, या सगळ्या परिस्थितीमध्ये आता जसं आपण म्हणतोय की येणारे काही महिने फार महत्वाचे असतील आणि कशा प्रकारे आता bangladesh यातून बाहेर येईल पाहणं महत्वाचं असेल, पण भारताचा विचार केला तर मगाशी देखील ढगे सरांशी देखील बोलणं झालं तेव्हा की भारत आणि बांगलादेशचे संबंध, त्यानंतर शेख हसीना आणि भारताचे संबंध, या सगळ्या घडामोडींचा विचार केला तर आत्ताच्या घडीला भारताने या दृष्टीने नेमकी कशी पावलं टाकली पाहिजेत, काय खबरदारी भारताने घ्यावी आताच्या स्थितीमध्ये?
ते मला असं वाटतं की केवळ बांगलादेशच नाही तर भारताचे जे 7 शेजारी देश आहेत, हे 7ही शेजारी देशांमध्ये ज्या ज्या वेळेला अशा स्वरूपाची अस्थिरता निर्माण होती, ज्या वेळेला तिथं नैसर्गिक संकट येतात, त्यावेळेला भारताच्या अंतर्गत सुरक्षेवरती त्याचा परिणाम होतो. कारण भारताची अंतर्गत सुरक्षा आपल्या शेजारी देशांच्या अंतर्गत सुरक्षेबरोबर जोडली गेलेली आहे, त्यांच्यात एक ऑर्गॅनिक लिंक आहे.
खरंय.
त्यामुळे श्रीलंकेमध्ये काही प्रकार घडला तर निर्वासितांचे लोंढे हे आपल्याकडे येतात.
तोच प्रकार बांगलादेशच्या बाबतीमध्ये आहे. नेपाळमध्ये भूकंप झाला तेव्हा अशाच प्रकारची परिस्थिती आपल्याला उद्भवली होती. आणि बांगलादेशच्या बाबतीमध्ये तर आपला इतिहास आहे. 1971च्या स्वातंत्र्य युद्धाच्या वेळेला किती मोठ्या प्रमाणावरती निर्वासितांचे लोंढे आपल्याकडे आलेले होते, त्याचा आपल्या अंतर्गत व्यवस्थेवरती किती ताण पडलेला होता, हे सगळं गोष्टी आपल्याला इतिहासाने दाखवल्या आहेत, आपण त्या सगळ्या भोगलेल्या आहेत. आणि बांगलादेशच्या बाबतीमध्ये असं आहे की भारताच्या ज्या शेजारी देशांबरोबरच्या सीमारेषा आहेत त्यापैकी सगळ्यात मोठी सीमारेषा भारताची bangladesh बरोबर आहे. ती 4000 किलोमीटरची सीमारेषा आहे आणि तिथनं नेहमीच घुसखोरांचा धोका हा भारताला सातत्याने होतो. आणि ज्यावेळेला अशी अस्थिरता निर्माण होती त्यावेळेला हे निर्वासितांचे लोंढे येण्याची शक्यता पुन्हा नाकारता येत नाही, कारण अनेक ठिकाणी ही बॉर्डर जी आहे ती पोरस आहे, जिथं आपल्याला अशा स्वरूपात त्याला पूर्ण जसं भारत आणि पाकिस्तानच्या सीमेला कुंपण घातलं गेलेलं आहे अशा स्वरूपाचं पूर्णपणे फेन्सिंग हे भारत बांगलादेशच्या सीमेचं झालेलं नाहीये. अनेक ठिकाणी नद्या आहेत, त्यामुळे हा भाग आपल्याला महत्वाचा समजून घ्यावा लागेल. विशेष म्हणजे आता तिथं, कारण त्याच्या पूर्वी शेख हसीनांच्या पूर्वी तिथं खालिदा जिया होत्या पंतप्रधान आणि त्यांचं जे bangladesh नॅशनल पार्टीचं गव्हर्नमेंट होतं, त्यांचं युती गव्हर्नमेंट होतं, कोएलिशन गव्हर्नमेंट होतं आणि त्यामध्ये जे कोएलिशन पार्टनर्स होते त्यामध्ये बांगलादेशमधले अनेक जिहादी पक्ष होते, अनेक इस्लामिक कट्टरतावादी पक्ष होते आणि त्यांचा त्रास हा भारताला झालेला आहे, मोठ्या प्रमाणावरती झालेला आहे. भारतातल्या काही बॉम्ब ब्लास्टचे धागेदोरे हे डायरेक्ट bangladesh पर्यंत पोहोचलेले होते आणि त्यांना शेख हसीना आल्यानंतर याच्यावरती नियंत्रण प्रस्थापित केलं गेलं. भारताच्या उत्तर पूर्व राज्यामधले काही फुटीरतावादी गट आहेत त्यांना बांगलादेशमध्ये आश्रय दिला जात होता. शेख हसीनांनी या सगळ्यांवरती नियंत्रण प्राप्त केलेलं होतं आणि त्यांचे भारताबरोबरचे संबंध निश्चित होते. त्यांच्याबरोबर लँड स्वॅपिंगचा अग्रीमेंट झाला, तिस्ता वॉटर रिव्हरचा आता जो अग्रीमेंट होऊ घातलेला आहे, त्यानंतर अनेक ट्रेड झाले, आपली रेल्वे त्यांच्याबरोबर सुरू झाली, व्यापार दोघांमधला वाढला, लष्करी कॉपरेशन आपलं त्यांच्याबरोबरचं जे डिफेन्स मधलं आहे ते वाढलेलं होतं. आणि त्यामुळे आता जर पुन्हा खालिदा जिया तिथं आल्या तर निश्चितपणे भारताला हा भारतासाठी चिंतेचा विषय असेल आणि भारताला पुन्हा नवीन परिस्थितीबरोबर सामावून घेणं हे निश्चितपणे अवघड जाईल.
देवळाणकर सर, खूप खूप धन्यवाद. या सगळ्या परिस्थितीचं आपण अत्यंत बारकाईने विश्लेषण केलं आणि सोप्या शब्दात आम्हाला ही सगळी परिस्थिती समजावून सांगितली त्याच्याबद्दल.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.